जरांगेला प्रसिद्धीची हव्यास आहे. खरं तर जरांगेला उपोषण करायचंच होतं तर जरांगेने उपोषण सोडलं का? आता गोरगरीब मराठ्यांचे लेकरांना दिशाभूल करून त्यांना कुठेतरी त्यांच्यावर गुन्हे दाखल होण्यास परावृत्त करायचे का? त्यांना कुठं वेड्यात काढून त्यांना कुठेतरी साखळी उपोषण करायला लावायचं? आणि साखळी उपोषण हे उपोषण होत नाही, कारण साखळी उपोषण सकाळी दररोज वेगळे लोक येतात, खाऊन येतात आणि दिवसभर नाही, 2 दिवस माणूस उपाशी राहिल्याने काही होत नाही. त्यामुळं हे उपोषण होऊ शकत नाही. प्रशासन याच्याकडे कुठेही गंभीरतेने बघणार नाही आणि जरांगे संपलेला आहे प्रशासनाला माहिती आहे. त्यामुळं जरांगेच्या आता पोटातून वेगवेगळे शब्द निघालेत. काल जरांगे बोलताना मुख्यमंत्री महोदयांना संविधानिक पदे राज्याचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्र्यांना एकेरी भाषेत बोलून शिवीगाळ करण्याचा प्रकार जरांगेकडून झालाय. खरं तर जरांगेच्या आता तात्काळ मुसक्या आवळल्या पाहिजे.
15 फेब्रुवारी 2025 पासून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील उपोषण करणार आहेत, पण मात्र ही उपोषण आता साखळी उपोषण असणार आहे. गावागावामध्ये साखळी उपोषण होणार आहे अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. जर आपण पाहिलं तर या अगोदर सुद्धा 25 जानेवारी 2025ला मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते आणि अवघ्या 5 दिवसामध्येच मनोज जरांगे पाटलांनी उपोषण मागं घेतलं होतं, कारण की सरकारच्या वतीनं त्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांना एक निवेदनसुद्धा देण्यात आलं होतं. त्यावेळी त्या ठिकाणी सुरेश धस हे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्यासाठी गेले होते, हे आपण पाहिलेलं आहे. पण मात्र आता पहिल्यांदा उपोषण सोडल्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी साखळी उपोषणाची घोषणा का केली? कारण की एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असणारे जे काही सहकारी आहेत त्यांच्यावर कारवाया केल्या जातात, त्यांना नोटिसा दिल्या जातात, अशा बातम्या काही दिवसापासून येऊ लागल्या आणि मनोज जरांगे पाटलांनी इकडं साखळी उपोषणाची घोषणा केली. आता मनोज जरांगे पाटील यांनी साखळी उपोषणाची घोषणा केली की लगेच त्याच्यावरच नवनाथ वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. 25 जानेवारीला मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाची घोषणा केली, उपोषणाला बसले आणि 5 दिवसामध्येच मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं. मनोज जरांगे पाटलांच्या पुन्हा त्याच मागण्या होत्या, त्या मागण्या मान्य झाल्या नाही किंवा सरकारने तसं निवेदन दिलं. सुरेश धसांना, बजरंग बाप्पा सोनवणे, अजून त्या ठिकाणी काही नेते मंडळी आले आणि मनोज जरांगे पाटलांचं त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी उपोषण सोडलं. पण आता काही दिवस निघून गेल्यानंतर जरांगे पाटलांनी पुन्हा फेब्रुवारी 15 तारखेला उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे, पण मात्र यावेळेला साखळी उपोषण असणार आहे. आता आमरण उपोषण आणि साखळी उपोषण याच्यामध्ये काय फरक असतो? या दोन्ही उपोषणाचा जर आपण फरक पाहिला तर आमरण उपोषणामध्ये काहीही खायला, काहीही प्यायला किंवा सलाईन घ्यायला सुद्धा जमत नाही. ते अमरण उपोषण असतं, म्हणजे ते काहीही खाता पिता करायला जमत नाही. तर ते साखळी जे उपोषण आहे त्या साखळी उपोषणामध्ये पहिले काही जण उपोषणाला बसतात, ते उठून गेल्यानंतर दुसरे त्या ठिकाणी येऊन बसतात आणि मग हे असं साखळी उपोषण बेमुदत म्हणजे कितीही दिवस चालू शकतं. कारण की त्या ठिकाणी कोणत्याही एका व्यक्तींवर म्हणजे जे त्या ग्रुप त्या ठिकाणी उपोषणाला बसला आहे त्यांच्यावर सगळा काही दबाव येत नाही किंवा त्यांना उपाशी राहण्याची वेळ येत नाही. कोणी एक दिवस राहतं, कोणी 24 तास राहतं, कोणी सकाळी असतं, कोणी संध्याकाळी असतं. असं ते साखळी उपोषण, त्याला चक्री उपोषणसुद्धा काही काही भागामध्ये म्हणतात. त्याच पद्धतीनं उपोषण करण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. मग याचा काहीही फरक पडणार नाही असं सुद्धा नवनाथ वाघमारे यांनी सांगितले. कारण की अमरण उपोषणाची दखल तरी सरकार घेतं, पण मात्र साखळी उपोषणामध्ये 2-2 दिवस 3-3 दिवस कोणाला काही होत नाही. आणि साखळी उपोषणामध्ये तर लोक सकाळी वेगळे, संध्याकाळी वेगळे, पुन्हा वेगळे, ते वेगळे असे जर झाले तर त्या ठिकाणी कोणालाही काही होणार नाही, सरकार त्याला गांभीर्यानं घेणार नाही असं नवनाथ वाघमारे यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या उपोषणामधूनच सुटणार आहेत का, किंवा सरकार ज्या पद्धतीने सांगतं की आम्ही त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, 10% आरक्षण दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा समोर येत आहेत. पण मात्र मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या मागण्यावर ठाम आहेत. पुन्हा उपोषण सुरू केल्यामुळं मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत आणि या दरम्यान त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीकासुद्धा केलेली आहे. आता ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी 15 फेब्रुवारीला पुन्हा एकदा साखळी उपोषण करण्याची घोषणा केली, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.